आपल्या विभागाचे बाळासाहेब आदरणीयजी नावडकर साहेब सन्मानी दुर्गडे साहेब सन्मानी गायकवाड साहेब वाईस चेअरमन कलासरराव गावडे सर्व सहकारी संचालक सर्व सहकारी संचालिका कार्यकारी संचालक सर्वाधिकारी वर्ग सर्व कामगार बंधू आज आपल्या कारखान्याच्या अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड झाली व्यक्तीच्या आदरणीय आपल्या देश आपल्या नेते आपले राज्याचे ने उपमुख्यमंत्री उप आदरणीय आमदार पवारसाहेब असतील आदरणीय लताबा बर्ने सर्व सभासद सर्व कामगार आपले सर्व संचालक सर्व युद्धचिंतक या सर्वांचं सर मी आभारी आहे आपल्या सर्वांचे आभार कुठल्या शब्दात मानायकडे माझे शब्द नाही आहेत फार मोठे यष्ट मी सर्वांनी दिलेले आहे यशात यो यश योग्य ते चीज करायचं आपले सर्व अपेक्षा पूर्ण करायचं गेलेले शब्द पाळायचं सर्व संजय म्हटलं मी आपल्याला अभिव्यवचयन देतो आणि निश्चितपणे हा छत्रपती पूर्वीचे होळोळीचे दिवस आपण निश्चितपणे करूयात हे करत असताना असताना सहकारी लावणारच जाई ते मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो पण एकदा तुम्ही सर्वांनी जे बरोबर प्रेम केलं तर माझ्याकडे ते शब्द नाही कुठले संचालक मंडळाची निवडणूक दोन हजार पंचवीस ते दोन हजार पार पडली आणि निवडणूक झाल्यानंतर हे संचालक मंडळ आज पावसाळ्यात त्या सर्व संचालक मंडळाचा छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि कारखान्याच्या वतीने सर्व संचालक मंडळाचं या ठिकाणी उचित असा सन्मान होणार आहे आणि आजच्या या कारखान्याच्या इतिहासामध्ये नोंद व्हावी हा आदरणीयपदी आणि जी गावडे पाटील यांची चेअरमनपदी निवड झालेली आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो हार्दिक अभिनंदन करतो आणि सर्व संचालकांचं सर्व संचालिका साहेबांचं कारे कारे सर्व संचालक मंडळाचं मी कारखान्याच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि कारखान्याचे कार्यकारी संचालक जाधव साहेबांना विनंती करतो की आपण सर्व सन्मानिय संचालक साहेबांचा उचित असा सन्मान करावा आजच्या या कार्यक्रमाला प्रांताधिकारी वैभवजी ना नावडकर साहेबांनी त्यांचे सर्व सहकारी उपस्थित झाले त्यांचंही मी कारखान्याच्या वतीने हार्दिक असं

So i